Hello guys, welcome to my new vlog. तर मी काल आलो आहे घरी. हे बघ, कमीत कमी दहा बारा वर्ष झाले आम्ही फक्त याला रिमोट करत होतो. यावर्षी डायरेक्ट चेंज करून टाकले, नवीन टाकले. असलं भारी दिसतंय ट्रॅक्टर. चला मशीनिंगला वावरात बैलगाडी मी नेणार आहे, कारण बैलाचा दवाखाना करायचा आहे थोडा आपल्याला. त्याच्या खांद्याला जखम झाली थोडी. अँगल पत्र बित्र आणून ठेवले, कारण इथं आपल्याला शेड बनवायचे त्या मामाला राहाय करता थोडंसं. चला मामा गेली वावरात. हे त्या दिवशी पाण्यात बाहेरच होतं म्हणून खराब झालं हे. गायन बैल घरीचे, याच्या खांद्याला हे असं झालं ना, डॉक्टर येणार आहे पाहायला. हे दाखवले की वावरात घेऊन जायचं. चला याला दिले दोन इंजेक्शन डॉक्टरनं. <clears throat> करा कर हे जखमेमुळं तीन दिवस बैलगाडीच वावरात न्यायची नाही सांगितले याला. ती इथं इंजेक्शन दिलं नाही पाहिजे, मानाला त्रास होईल त्याच्या म्हणे, म्हणून अरे जखम होऊ लागले त्याला. चला गाय राहिली घरी, आता गाय घेऊन जातो मी वावरात. यायचं झालंय खाणं. संधान ते कलर मारायले तिकडे अँगलला. चला बैल नाही आज, गायाशी नाही हाणत. म्हशी गेल्या पुढं सकाळीच. चला आता वावरात गेल्यावर दाखवतो काय काम आहे काय नाही. अजून काही सांगितलं नाही नाना. चलो आलोय आता वावरात. त्या दिवशी बरं जरा आलं एवढं वारं वावदाना. म्हशी इथं आणून बांधले सकाळीच. बैलाची जागा खाली आहे आज. जी मोहन रे तिकडं बघ. छु छु याच्या कशी दिसायले संत्रा. छाटणी गेली होती मागं मी. मस्त नवलाच आली त्याला आता नवीन नवीन.
छाटणी गेली होती न्याची, नवीन पालवे आले त्याला. काय पाणी पडलं हा, तुंबलं सगळं पाणी. नेमकं झालो अंग टाकलं, हे म्हणतात आता पवायला जायचं. मला पहिले सर्दी वाढेल टॉन्सिल याच्यातले पहिले हे बारकं उडी मारणार, यानं उडी मारल्यानंतर ही उडी मारणार बरं का.
नंतर
हो आता हे मारतातच का नाही का, एक तर वातावरण आहे असं आहे. हो मी मला तर काही पोहायचं नाही. चलो यार बापरे, इकडून किती आले. हे ब्लॅक डायमंड आहेत, हे सिल्वर डायमंड आहेत, सिल्वर नाही गोल्ड. किती आहे भाई. नाही जिम्या भेतो आता द्यायला, ते जिम्या लागला पळायले आहे का. आई काहीच नाही निजा, तू मार ना उडी. तो यार लगेच बाबेल मारला होता, बस तू मार फक्त. हा मायचं मार. हम्म
चला माझ्या घरी.
<laughs> चला आता आम्ही जातो. हा तू <laughs> तू पाहू आता आम्ही जातो बर का घरी. ए बाबे मार मार. अरे लगे पॅन्ट घातली बाहेर गळीत, यान लगे पॅन्ट घातली बाय ना. काय नाही मार रे बाबा.
तांबडे पट्टे येतो.
बुट्याला वाटलं बाबे येतच नाही आता. किती बेजार केले त्यानं. बापा बापा बापा, हे पाय वर कस पावतय बाबे. ते लाकडावर बैस, लाकडावर बैस, त्या लाकडावर मार बुट्टे उडी. तिथे केस आहे त्याच्या चिमणीचा घोसला आहे, ओले नाही होत ती. दोन चिमण्या राहतात त्या पाळी काढून ठेवली वर केस आहेत. चला हे पावतात आता बसलोय वर. ते पाहुणं झालं की जाऊ तिकडे, चारा कापून टाकणार म्हशीला. मामा घरीचे आज ते लग्नाला जायचं इथं. चलो मार खेळ पवारे पटापट चला वर.
या प्राण्याचं नाव काय सांगा बघ बाब्या, या प्राण्याचं नाव काय? जलपरा आहे, जलपरा. कॅन घेऊन पाहावा लागला होता. उड्डो, थांब थांब, तुला बी टाकतो, तुला बी टाकतो. चला येईल बी त्याला टाकून, येईल बी त्याला टाकून, इसको भी डाल दिया. हे फक्त पानं पानच खाती. पा हौदात कॅन घेऊन पोर राहिले, लाज वाटती गेले. बाब्या दाब याले, दाब बाब्या, त्याचे केस वल्ले नाही झाले. दाब दाब दे पायवरून, दाब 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 दाब. <laughs> केस वल्ले कर, केस वल्ले कर. बुडी घे, बुडी घे पटकन. एक दोन साडे <laughs> आवला दी.
मग काय म्हणते, लपवू नाही मला बुचकाळ जराशा पाण्यात.
कानाचं बरं आहे का रे बुट्टी? हो भाऊ, मरणात थंडगार वार लागू राहिले. बापू नाना आले काय का? नाना आले, नाना आले, नाना आले. नाना नाही ती. <laughs> कसं भेद आहे. <laughs> हो ना, आले नाही नाना, ती दुसरी गाडी ती. मार उडी कॅनीवर, कॅनीवर उडी मार. <laughs> हो बा, चाल रे बापरा, इकडे बसू आपण बंगईवर. भयान वारं सुटलं डायरेक्ट. बघितलं की तो आबाळ आले, इजाम बिजाम. जिम्या चल चल बघ, घरी जायचं आपल्याला. घरी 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 चला. घरी चाललो होतो पण एक ट्रॅक्टर येऊ राहिलं. एक मुरमाची ट्रिप इथं टाकून घ्यायची इथं झाडाखाली. ते झाड आहे आपलं, तिथं जनावर बांधायचे ते त्याच्या खाली टाकून घ्यायचं. इथं सोडलं होतं पण आता हे थोडंसं चारावं म्हणलं. ट्रॅक्टर येईपर्यंत आम्हाला थांब नाही. आभाळ भलतं आलंय. या दिवसात तर पाणी पाऊस वारं भलतं राहतं. चालतं.
बस बस कर हो कर डायरेक्ट. तिथे याच्या खाली जर खड्डे पडले ना आपल्याला नंतर जनावर आहे खाली, मग आपण तिथे टाकू शकतो मुरमाचे टोपला बिपलं भरून पावसाळ्यात, त्याच्यासाठी टाकून घ्यायचे फक्त. बाकी सवंत केलं तर आपण अगोदर प्युअर मुरुम आहे डायरेक्ट लाल. बाप, कोणतं वारस होते. बस चला शितोडे चालू झाले बारीक बारीक, निघतो आता आम्ही घरी. तिला आणि ती चालली गुड्डी चालली तिकडं अशी ती पाया कुठं कुठं कोणी कोणी चालू राहिलं, काय मिळालं मिळालं नाही. तिला तर घरी जायचं पडलं गायल्या. शितोडे यायला लागले पटापट घरी जायला लागलं. मोबाईल आहे आमच्याजवळ नवीन ओले. चला साडेचार वाजले, अर्ध पांगवलं अर्ध पांगवायचं राहिले, दमलंय काम. चला सारा पाणी झाले, ढोरं बांधले आत, शितोडे चालू झाले. चलो पाणी यायच्या मग आता. चला घेतो सगळं पाहून मग दाखवतो.